नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादकावर आता दुहेरी संकट आलेलं आहे आणि सध्या कांदा बाजारभावामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता दिसून येत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये कर्नाटकचा कांदा कधी मार्केटमध्ये येणार आणि त्याच्यामुळे कांदा बाजारावर काय परिणाम होणार आहे हे जाणून घ्यायचं आहे आणि जे काही निर्यातीमुळं जे कांदा बाजारावर फटका पडलेला आहे त्यावर सविस्तर माहिती आपण याच्यावरती या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. जे कोणी शेतकरी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी जे मान्सून आहे, पूर्वी मान्सून मे महिन्यामध्ये पडल्यामुळे जो काही कांदा बाजारात, कर्नाटकचा कांदा बाजारात येण्यासाठी एक महिना आधीच तयार झालेला आहे. त्यामुळे जे काही यावर्षी एकंदरीत उन्हाळी कांद्याचं उत्पादन आहे ते वाढलेला होता चांगलाच. मागील वर्षापेक्षा यावर्षी 20 ते 25% उन्हाळी कांद्याची लागवड आणि उत्पादनसुद्धा वाढलेले आहे. त्यामुळे कर्नाटकचा कांदा मार्केटमध्ये लवकर आल्यामुळे बाजारभावामध्ये बदल होण्याची शक्यता दिसून येत आहे. आणि केंद्र सरकारने आतापर्यंतही कुठलेही जे काही ठोस कदम आहेत, ठोस पावले आहेत ते उचललेले नाही आहेत. त्यामध्ये निर्याती संबंधित मोठा प्रश्न आहे. आतापर्यंत काही राज्यामध्ये, काही देशामध्ये निर्याती होत होत्या भरपूर प्रमाणात, परंतु आजच्या स्थितीला जी काही निर्यात आहे ती पूर्णपणे थांबलेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपल्या कांद्याला पूर्णपणे मागणी कमी झालेली आहे. तर आताचपासून जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहे आवाज उठवण्याच्या दृष्टीने आपले जे काही मत आहे ते समोर येत आहे शेतकऱ्यांचे. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणताना जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे, कमीत कमी बाजारभाव 3000 असला पाहिजे, या सर्व गोष्टी माहिती समोर येत आहे. त्यामुळे सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यावर एक भीतीचे वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि जे काही सध्या आता कर्नाटकचा कांदा मार्केटमध्ये येणार आहे त्यावरती आपण प्रकाश पाडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> यावर्षी जे काही मान्सून आहे, तो पूर्वी मान्सून जो आहे तो मे महिन्यामध्ये पडल्यामुळे कर्नाटक भागामध्ये एक महिन्या अगोदरच पेरणी आणि लागवडीला सुरुवात झालेली होती. म्हणजे मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्या अगोदरच काही शेतकऱ्यांनी कांदा पेरणी केलेला होता आणि त्यामुळे प्रत्येक वर्षी ही स्थिती असते. परंतु जे काही कांदा असतो सप्टेंबर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून कांदा प्रत्येक वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये कांदा मार्केटमध्ये येतो कर्नाटकचा. परंतु यावर्षी जो काही कांदा मार्केटमध्ये येणार आहे ते ऑगस्ट महिन्यामध्येच येणाऱ्याची स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे जे कर्नाटकचा कांदा जर मार्केटमध्ये आला तर दक्षिणेकडीलचा जे काही मार्केट आहे ते त्यामध्ये कांदा मुबलक होईल आणि जे काही नाशिक भागामधील आणि इकडे काही जे काही चाळी आहे उन्हाळी कांदाची, ते म्हणजे महाराष्ट्रातील जे कांद्याला फटका बसण्याची शक्यता दिसून येत आहे. काही जो काही महाराष्ट्राचा कांदा आहे दक्षिणेकडे जास्त प्रमाणात जातो, त्यामुळे तो कांदा दक्षिणेकडे जाण्यापासून थांबला जाईल आणि कर्नाटकचा कांदा यावर्षी मार्केटमध्ये आल्यामुळे नवीन कांद्याला डिमांड होण्याची शक्यता दिसून येत आहे. यावर्षी जो काही लागवड आहे मागील वर्षापेक्षा जास्त दिसून येत आहे कर्नाटक या राज्यामध्ये. आणि पावसाने जे काही मे महिन्यामध्ये भरपूर पाऊस पडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांची काही कांदा पिकवण्यासाठी जे मुबलक वातावरण आहे ते तयार झालेलं आहे. आणि शक्यता आता बघा, जोपर्यंत पाऊस मोठ्या प्रमाणात पडत नाही तोपर्यंत कांद्याला भाव येण्याची शक्यता दिसून तर या सध्या स्थितीला दिसून येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही स्थिती समोर येत आहे. तर जे काही कर्नाटकचा कांदा आहे ते ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मार्केटमध्ये येण्याची शक्यता दिसून येत आहे. तुम्ही मागील आठवड्यापासून बघत आहे मार्केटमध्ये आवक कमी होत आहे, परंतु बाजारभावामध्ये कुठलाही वाढ दिसून येत नाही आहे. आता सोलापूर मार्केटमध्ये मागील जवळजवळ 15 दिवस झालेला आहे, त्या मार्केटमध्ये 100 गाडीपेक्षा एकदाही आवक होत नाही, तरी पण बाजारभाव दिवसेंदिवस स्थिर आहे, काही ठिकाणी तर कमी होत होत चाललेला आहे. परंतु अशा स्थितीमध्ये कर्नाटकचा मालसुद्धा अगर मार्केटमध्ये यायला सुरुवात झाला तर निश्चितच एक भीतीचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. यावर्षी जी काही उन्हाळी कांद्याची लागवड आहे ती चांगली झालेली आहे आणि जे काही उत्पादन आहे त्यामध्येही वाढ झालेली आहे. हां, मागे जे मे महिन्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसानसुद्धा झालेलं आहे या अवकाळी पावसामुळे. त्यामुळे कदाचित जे काही बॅलन्स आहे ते होणे शक्य नाही आहे, कारण की निर्यातही आहे ती पूर्णपणे थांबलेली आहे. जोपर्यंत केंद्र सरकार स्वतः कांदा मार्केटमधून खरेदी करत नाही आहे तोपर्यंत या कांद्याला बाजारभाव चांगला भेटणार नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, निर्याती संबंधित आता कुठलेही स्टेटमेंट समोर आले नाही आहेत. जसं निर्यातीबद्दल चांगले धोरण अगर केंद्र सरकारने केलं आणि जे काही शेतकऱ्याला उत्पादनाला प्रति क्विंटल 3000 रुपयाने अनुदान मिनिमम भाव देण्याचं ठरवलं तर निश्चितच शेतकऱ्यासाठी चांगली बातमी राहील. परंतु अशी कुठलीही पावलं आतापर्यंत केंद्र सरकारवर राज्य सरकार उचलत नाही आहेत. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये काय स्थिती राहील. सध्या तर बाजारभावामध्ये कुठलाही बदल नाही आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये कर्नाटकचा कांदा मार्केटमध्ये येण्याची शक्यता दिसून येत आहे. काही ठिकाणी तर ही स्थिती दिसून येत आहे. आणि जे काही दिवसेंदिवस नाशिकचा कांद्याचे डिमांड हा केंद्र सरकार व राज्य सरकार कमी करण्याचा ठरवण्यासारखा झालेला आहे. कारण की प्रत्येक आपला भारताचा जे काही कांद्याचा कोठार असे मानला जातो तो म्हणजे नाशिक. तिथेच जे काही महाराष्ट्रात जो कांदा आहे जास्त प्रमाणात लागवडीला येतो आणि उत्पादनसुद्धा तिथे जास्त आहे, परंतु तिथला कांदा निर्यातीला जातो, परंतु निर्यात यावर्षी कमी झालेली आहे. ही स्थिती समोर येत आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये काय स्थिती राहील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि भरपूर शेतकरी याबद्दल व्हिडिओ बनवा बनवा म्हणून सांगत होते. तर शेतकरी मित्रांनो, शेवट जाता एक शेवट सांगून जातो की यावर्षी जे काही कर्नाटकचा कांदा मार्केटमध्ये ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून हळूहळू येण्यास सुरुवात होईल आणि समजा यावर्षी पावसाने आत्ताच जुलैच्या शेवटपर्यंत पाऊस नाही पडला, म्हणजे मोठ्या प्रमाणात नाही पडला, तर नक्कीच बाजारभावामध्ये मोठा फेरबदल होणार. तर मी मागील व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, जोपर्यंत शेतकऱ्यांनी स्वतः कुठल्या ना कुठल्या एका शेतकऱ्याला बलिदान दिल्याशिवाय ते बाजारभाव भेटणार नाही, अशी स्थिती समोर येत आहे. सॉरी बरं का, कारण की अशी स्थिती का निर्माण झाली, या सरकारमुळे झाली, ही सगळं शेतकऱ्यांना ठाऊकच आहे. जोपर्यंत पावसाळ्यामुळे जी काही नवीन कांद्याला फटका बसत नाही तोपर्यंत जुन्या कांद्याला बाजारभाव भेटणार नाही आहे आणि जुना कांदा खराब होत नाही तर नवीन कांद्याला बाजारभाव भेटणार नाही. ही स्थिती सध्या वास्तुस्थिती आहे, कारण की निर्यात तर होतच नाही आहे, काय मागणी कमी आहे, पुरवठा जास्त आहे, अशा स्थिती वेळेमध्ये जे काही बाजारभाव आहे ते कमी होत चाललेला आहे. तर बघूया. तर मित्रांनो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.